27 वर्षीय युवकाचा विहिरीत तोल गेल्याने पाण्यात बुडून मृत्यू. आगार सटाणा रोडलगत राहत असलेला धीरज हा युवक घरात पाणी नसल्याने विहिरीजवळ मोटर चालू करण्याकरिता गेला असता मोटर चालू करून धीरज विहिरीच्या कठड्यावर बसला होता. अचानक त्याचा तोल विहिरीत गेला व पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झालाय. घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या जवानांनी धीरज यास वर काढले व पोलिसांनी पंचनामा करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
माझे नाव पप्पू पवार. माझा चुलत भाऊ धीरज पवार हा नाशिकहून अक्षय तृतीयानिमित्त घरी आलेला होता आणि तो आज दुपारी घरात पाणी संपल्यामुळे विहिरीवरती मोटर चालू करायला आला आणि मोटर चालू करून रिंगवर बसल्यावर त्याचा अचानक तोल गेला आणि तो विहिरीत पडला. विहिरीत पडला तर तो म्हणजे जागेवरच मयत झाला. तो नाशिकला जॉबला असतो आणि सुट्टींसाठी तो घरी आलेला होता. त्याचं वय 27 वर्ष होतं आणि जवळजवळ आता लग्नाची तयारीच होती, म्हणजे जवळजवळ म्हणजे स्थळ वगैरे पाहणं आमचं चालू झालेलं होतं. घटना झाल्यावर आम्ही लगेच भुसे साहेब.